नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राशनच्या ऐवजी आता डी बी टीद्वारे रोख रक्कम हे अनुदान दिले जाणार आहे आणि यामध्ये सव्वीस लाख सतरा हजार लाभार्थी अनुदानासाठी पात्र आहे. यामध्ये रेशनचे जे काही पैसे आहेत ते प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे सत्तर रुपये हे खात्यामध्ये वितरित करण्यासाठी चौवेचाळीस कोटी निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पहा, चौदा जिल्हे A P L D B T Keshari शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पहा, चौदा जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेमधील लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा हे एकशे पन्नास रुपये हे रोख रक्कम ही देण्यात येत होती. तर आता ही रक्कम एकशे सत्तर रुपये ही अशी वाढ करण्यात यामध्ये आलेली आहे. आता शासन निर्णयामध्ये पहा की शेतकरी आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हे हस्तांतरण एकूण रक्कम ही पंचेचाळीस कोटी इतका निधी हा अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर यामध्ये हा निधी जर पाहिला तर चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार दोनशे पन्नास एवढी रक्कम ही आता अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी पहा, पी एफ एम एस प्रणालीमार्फत केशरी योजनेशी संलग्न बँक खात्यावर लाभार्थ्यांना खालीलप्रमाणे जिल्हा निहाय निधी हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर यामध्ये पहा, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम व यवतमाळ अशी हे एकूण चौदा जिल्हे असणार आहे. या एकूण चौदा जिल्ह्यातील लाभार्थ्यांची संख्या जर पाहिली तर यामध्ये पहा सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस एवढी संख्या आहे आणि यामध्ये कार्डाची संख्या जर पाहिली सहा लाख पासष्ट हजार पाचशे अठ्याहत्तर एवढी संख्या ही असणार आहे. या चौदा जिल्ह्यासाठी एकूण जो काही निधी वितरित होणार आहे हा निधी जर पाहिला तर चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढा निधी या चौदा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना हा वितरित केला जाणार आहे. तर आता हा लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा वर्ग करण्यात येणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.